आपलं महाराष्ट्र राज्य किती पुढारलेलं आणि किती सक्षम असा प्रगतीचा हा लखलखाट दाखवताना त्यामागील डोंगरा इतक्या कर्जाचा काळाकुट्ट अंधार मात्र दुर्लक्षित राहतो. राज्य सरकारला यावर्षी 1,30,470 कोटींचं कर्ज काढावं लागण्याची शक्यता आहे. राज्यावर सध्या असलेलं 7 लाख कोटींचं कर्ज आणखी वाढणार आहे. कर्जबाजारीपणामध्ये देशामध्ये नंबर 2 वर असलेलं राज्य महाकर्ज राष्ट्र म्हणून ओळखलं जातं की काय, अशी भीती आता निर्माण होऊ लागली आहे. पाहूयात या संदर्भातला एक सविस्तर रिपोर्ट.
सरकार विधानसभेमध्ये मांडणार आणखी 1 लाख कोटींच्या मागण्या. सध्या राज्यावरती 7,80,000 कोटींपेक्षा अधिकचं कर्ज. वर्षाअखेर 8,30,000 कोटी कर्ज होण्याची शक्यता. 1,30,470 कोटींचं नवं कर्ज काढण्यात येणार. तमिळनाडूच्या नंतर महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकाचं कर्जबाजारी राज्य. महाराष्ट्र राज्य महाकर्ज राष्ट्र म्हणून ओळखलं जातंय की काय?
माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे. वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना मी आज जाहीर करत आहे. दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना मी जाहीर करीत आहे.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये अर्थसंकल्प मांडताना अजित पवारांनी घोषणांचा पाऊस पाडला. अवघ्या 3 महिन्यांवरती आलेल्या निवडणुकांमध्ये सत्ताधाऱ्यांसाठी मतांचं भरघोस पीक तरारण्याची अपेक्षा आहेच. मात्र घोषणा केल्या आणि झाल्या असं होत नसतं. मोठ्या योजनांना मोठा पैसाही लागतो. त्यासाठीच आणखी 1 लाख कोटींच्या अतिरिक्त मागण्या सरकारकडून विधानसभेमध्ये मांडण्यात येणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. सरकार 1,30,470 कोटींचं कर्ज काढणार असल्याचं कळतंय. आधीच राज्यावरती 2023-24 या आर्थिक वर्षातल्या कर्जाचा विचार केला तर तो आकडा 7,11,000 कोटींच्या घरात आहे. दरवर्षी महाराष्ट्र सरकार 60 ते 70 हजार कोटींचं कर्ज काढतं. यंदा मात्र 1,30,000 कोटींचं कर्ज काढण्यात येणार असल्यानं राज्याच्या तिजोरीवरती आणि सर्वसामान्यांच्या खिशावरती भार पडणार असल्यामुळे विरोधकांनी जोरदार हल्लाबोल केला. तर सरकारनंच राज्याला कर्जबाजारी केल्याची टीका संजय राऊतांनी केली आहे.
maharashtra दुसऱ्या नंबरचं कर्जबाजारी राज्य ठरलेलं आहे. आणखी 1 कोटी कर्ज होणार.
हो, मग 2 वर्षामध्ये काय केलं आहे मिंदे सरकारनं, त्याचा पुरावा आहे ना. जे सरकार फसवणुकीतून आलं आणि हे सरकार कर्जबाजारी राज्य ज्यांनी बनवलं, महाराष्ट्रातला उद्योग गुजरातमध्ये जाऊ दिला, ते आज आपल्या 2 वर्षाच्या वर्षपूर्तीचं ढोल वाजवत आहेत. हे या राज्याचं दुर्दैव आहे.
तर लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला जनतेने दिलेल्या निकालाचा धसका घेतल्यामुळे सध्या राज्य सरकार अशा प्रकारची आखणी करतंय असा घणाघात शरद पवारांनी केलाय.
तुमच्याकडे खिशात काय आहे?
ही न तपासता बाजारात जाऊन तुम्ही खरेदी करायला गेला तर काय अवस्था होते मी सांगण्याची गरज नाही. ही जे काही आता सगळे आता कालचं जे काही जाहीर केलं गेलं, कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्ये महाराष्ट्राच्या जनतेने जो निकाल दिला त्याच्यापासून धसका घेतलेला आहे आणि त्याच्यापासून हा अशा प्रकारची आखणी केलेली आहे. ठीक आहे, आता आखणी केली, तातडीने या सगळ्या गोष्टी आम्ही देणार आहोत असं जाहीर केलं. आता दिवस काही फार राहिले नाही, फार थोड्या दिवसात वस्तुस्थिती करेल आणि त्याची वाट बघते.
विधानसभा निवडणुकीआधीचं महायुती सरकारचं हे शेवटचं अधिवेशन आहे. विविध समाज घटकांना खुश करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. तमिळनाडूनंतर महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकाचं कर्जबाजारी राज्य आहे. तमिळनाडू 1,55,000 कोटींचं कर्ज काढणार आहे. महाराष्ट्र 1,30,000 कोटींचं कर्ज उभारणार. पायाभूत सुविधांच्या विकासासाठी अधिकचं कर्ज. सरकारने राजकोषीय धोरणाच्या कागदपत्रांमधली ही माहिती दिली आहे. सध्या राज्यावरती 7 लाख कोटींपेक्षा जास्त कर्ज आहे. त्यामुळे वर्षाअखेर 8,30,000 कोटी रुपये कर्ज होण्याची शक्यता आहे.
एकीकडे राज्याचं उत्पादन वाढतंय, दुसरीकडे कर्ज घेऊन इन्फ्रास्ट्रक्चर, लोकांच्या सुविधा याकडे सरकार काम करतंय. म्हणजे दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित सरकार चाललेलं आहे. मग असं असताना खोट्या बातम्या आणि खोटं रडण्याचं नाटक करायचं आणि राज्य कर्जात डुबलेलं आहे असं सांगणाऱ्यांची मला कीव करावीशी वाटते.
मला वाटतं विकासाची कामं होत असतात त्यावेळेला कर्ज घ्यावंच लागतं.
दिसू दे ना. थोडंसं अजून घे ना.
ते काही दुसऱ्या तिसऱ्या गोष्टीसाठी घेतलेलं नाही आहे, विकासाच्या कामासाठी घेतलं आहे, इन्फ्रास्ट्रक्चरसाठीच कर्ज घेतलेलं आहे.
नाही, विरोधकांचं कामच आरोप करायचं. जे राज्य आपलं हे विकासात्मक काम करणारं राज्य आहे, आपलं सरकार आहे, त्यामुळे कर्ज घेण्याची क्षमता राज्यामध्ये आहे आणि कर्ज हे कल्याणकारी योजनेसाठी घेतोय आपण आणि ती कर्ज फेडण्याची सुद्धा क्षमता आमच्या सरकारमध्ये आहे. विरोधकांना त्यांना चिंता लागू नये की आता किती वर्ष विरोधात बसायचं.
सत्ताधारी जरी या साऱ्याचं समर्थन करत अर्थसंकल्पामध्ये सर्वसमावेशक गोष्टी केल्या असं म्हणत असले आणि पायाभूत सुविधांसाठी भरीव निधी देणार असल्याचं सांगत असले तरीही अर्थतज्ज्ञ श्रीनिवास खांदेलवाल यांच्यासारख्यांना ते मान्य नाही आहे.
लोकांनाही असं वाटायला लागतं की सरकार हे मुद्दाम करताय का, म्हणून सरकारने किती वेळेला सांगितलं की बाबा आमच्या मनामध्ये तुमचं Kalyan आहे वगैरे वगैरे, आम्हालाही मान्य आहे, परंतु त्याची जी वेळ असते, त्याचं जे टायमिंग असतं ते असं असलं पाहिजे की सरकारवरचा विश्वास वाढेल. आणि त्यामुळे आज जे कर्ज वाढून राहिलं ती तर फार चिंताजनक बाब आहे. मी आधीच बोललो असं की इलेक्शनच्याच वेळेला तुम्ही आणखीन 1 लाख कोटीचं 1.5 लाख कोटीचं कर्ज घेता म्हणजे लोकांवर बोजा येतो.
सर्वसामान्य नागरिक म्हणून सरकारच्या या साऱ्याचा अर्थ लावला तर आपल्याला सुद्धा काही प्रश्न पडल्या वाचून राहत नाहीत.
आधीच 7 लाख कोटींपेक्षा अधिकचं कर्ज असताना आणखी कर्ज घेतलं तर महाराष्ट्र आणखी महाकर्जबाजारी होणार नाही का? इतकं कर्ज घेताना त्यावरील व्याजाचं प्रमाण काय असेल? कर्ज फेडण्याची रक्कम सरकार नेमकी कशी उभारणार? आधीच कर्जावरच्या व्याजामध्ये जे उत्पन्न जातं त्याचा फटका स्वाभाविकच जनहिताच्या योजनांना बसतो. मग केवळ मतांसाठीच्या घोषणांमुळे दूरगामी विचार करता जनहिताचा घात होतोय का? शेवटी सरकार कोणाचंही असो, खर्च केला जातो तो पैसा जनतेचाच असतो. त्यांच्या नावानं खर्च आणि फटका सुद्धा त्यांनाच. कुठेतरी हे मतकेंद्रित राजकारण आता थांबणार का? निकेश शार्दूल, ज्ञानेश्वर चौतमलसह यामिनी दळवी, pudhari news.